लोकसभा निवडणुकीसाठी युतीचा पदाधिकारी मेळावा उद्या नवी मुंबईमध्ये होतो आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यावेळेस कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील करतील. नेरूळमधील सेक्टर बारा मध्ये भगत महाविद्यालयातील मैदानावर चार वाजता हा मेळावा होणार आहे. मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेंसह शिवसेनेचे भाजपचे दिग्गज नेतेही या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत.
कोकण विभागीय मेळावा या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याची तयारी ऑलरेडी झालेली आहे, तुम्ही बघतच असाल. या ठिकाणी पूर्ण कोकण विभागीय सहा लोकसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी या सभेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर चार हजार लोक पदाधिकारी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. ही सर्व तयारी या ठिकाणी नवी मुंबई शिवसेनेच्या वतीने झालेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.